दर्जेदार शिक्षणासह शंभर टक्के यशाची हमी. श्री गणेश क्लासेस वांगणी. इयत्ता पहिली ते दहावी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा नऊ सहा सहा पाच पाच नऊ एक नऊ नऊ एक किंवा आठ आठ शून्य पाच पाच तीन तीन नऊ चार चार.
वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील कचरा पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील कचरा संकलन करून एका खाजगी जागेत टाकला जातो, परंतु टाकला जाणारा हा कचरा आता समस्या निर्माण करणारा ठरतोय. त्यामुळे आता या डंपिंगला परिसरातील नागरिकांचा विरोध होऊ लागलाय. वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील सर्व कचरा संकलित करून तो पश्चिम भागातील रेल्वेलगत असलेल्या नाल्याशेजारी टाकला जातो. खाजगी जागेतील या डंपिंगला आता ढवळेपाडा ग्रामस्थांनी विरोध केलाय. ढवळेपाडा ग्रामस्थ सुनील केवणे यांनी याबाबत तक्रार केली आहे. नाल्याशेजारी टाकला जाणारा कचरा पावसाळ्यात नाल्यात वाहून जाऊन पुढे ढवळेपाडा गावाच्या पाणीपुरवठा योजनेच्या जागी नदीला मिळून पिण्याचे पाणी दूषित होऊन परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ शकते, अशी शक्यता असल्याने हा डंपिंग येथून हटवण्याची मागणी सुनील केवणे यांनी केली आहे. याबाबत ढवळे कुडसावरे ग्रामपंचायतमध्ये तक्रार अर्ज दाखल करण्यात आला आहे. या तक्रारीची दखल घेऊन ढवळेपाडा ग्रामस्थांना समस्या निर्माण करणारा डंपिंगचा प्रश्न निकाली काढण्यासाठी वांगणी ग्रामपंचायत प्रशासनाला पत्रव्यवहार केला असल्याचे ग्रामसेवक नयन शिंदे यांनी सांगितलंय.
श्री सुनील केवणे व इतर ग्रामस्थ यांचा अ, लेखी अर्ज ग्रामपंचायतीस प्राप्त झाला आणि त्या अनुषंगाने आम्ही मासिक सभेमध्ये त्याच्यावर चर्चा करून संबंधित पंचायत वांगणी ग्रामपंचायत यांना आम्ही लेखी कळवलेले आहे. परंतु पहिल्या पत्रावेळेस त्यांचं कोणतंही उत्तर न आल्यामुळं दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी आम्ही पुन्हा एकदा त्यांना दुसरं पत्र पाठवलं की बाबा या संदर्भात आपण उपाययोजना करावी. तर त्यांना जे पत्र पाठवले त्याची पोचसुद्धा आमच्याकडे आहे, पण दोन्ही पत्रांना उत्तर न आल्यामुळं आम्ही संबंधित पंचायतीच्या विरोधात माननीय तहसीलदार, त्याचप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी ठाणे तसेच प्रदूषण मंडळ कल्याण येथे आम्ही पोस्टाने पत्रव्यवहार केलेला आहे आणि तहसीलदार व गट विकास अधिकारी यांना पत्राद्वारे व कळवलेलं आहे की संबंधित कचऱ्याच्या बाबतीत योग्य तो आपल्या स्तरावरून निर्णय घेण्यात यावा.
तसेच हा डंपिंग हटवण्यासंदर्भात अंबरनाथ तहसीलदार, जिल्हाधिकारी ठाणे आणि प्रदूषण मंडळ यांना देखील पत्रव्यवहार केला असल्याचे सुनील केवणे यांनी सांगितलंय. दरम्यान सदरचा कचरा पावसाळ्यात नाल्यात जाऊ नये यासाठी वांगणी ग्रामपंचायत प्रशासनाने तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, वांगणी.
Like, comment, share and subscribe.